इकडं दोन पायात दोन वेगवेगळ्या कलरचे सॉक्स घालून मॅडम पहा. आता आम्ही ऑफिसला निघायचं म्हणलं की ही अशी रडरड करते, मग तिला काहीतरी लाडीगोडी लावून सोडावं लागतंय. संध्याकाळी ही खोडीची लेक केसच कापून देत नव्हती. अखेर पप्पाला त्या लेडीज पार्लरमध्ये जावं लागलं. काय करणार?
पप्पा पप्पा, माझ्या पायाला बाऊल झालाय.
बघू. या खोडीच्या लेकीने दिवसा गार्डनमध्ये खेळताना कसा बाऊ करून घेतलाय बघा. औषध लावायचं आपण तिथे.
नाही.
थांब, औषध लावू दे म्हणल्यावर अशी पळून गेली.
नाही, राहून गेलं.
आणि आता मलम लावून झाल्यानंतर आम्हाला कसं वाटतंय बघा. आग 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 आग.